नमस्कार, Arati Pitre ऑफिशियल या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. हा खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या खालती कमेंट्स असतात. जेव्हा जेव्हा मी दुपट्यांच्या डिझाईनचे व्हिडिओज दाखवते त्या त्या वेळेला प्रत्येक व्हिडिओच्या खालती कमेंट्स असतात की तुम्ही दुपट्याला गोठ लावायचे पण बरेच व्हिडिओ टाकले, पण आम्हाला अजून पट्ट्यात जोडायचं नीटसं लक्षात येत नाही. त्यामुळे आज मी तुम्हाला पट्ट्या जोडण्यापासून Professional binding कसं करायचं, म्हणजे दुपट्याला प्रोफेशनली गोठ कसा लावायचा हे या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि त्यासाठी स्पेशली मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जर तुम्हाला म्हणजे गोठ कसा लावायचा हे जर तुम्हाला व्यवस्थित समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओज सगळ्यात आधी तुम्हाला बघायला मिळतील. आता इथे मी तीन इंच रुंदीच्या अशा भरपूर पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत. जेवढ्या मला मिळाल्या या कपड्यातून तेवढ्या मी काढलेल्या आहेत. अडीच इंच रुंदीच्या घेतल्या तरीही चालतात, परंतु मला थोडासा रुंद गोठ हवा होता म्हणून मी इथे तीन इंच रुंदीच्या घेतलेल्या आहेत. आता मी आधी या पट्ट्या कशा जोडून घेणार आहे हे लक्षात घ्या. ही एक पट्टी मी आडवी ठेवली आणि त्याच्यावर ही पट्टी उभी ठेवणार. इथे डिझाईनचा काहीही संबंध नाही, डिझाईन उड उभं आडवं असलं तरी काहीही फरक पडत नाही, कारण हे आपण गोठासाठी वापरतो आहोत. आता हे असं केल्यानंतर आपल्याला इथे एक अशी तिरकी रेघ मारून घ्यायची आहे. एक मिनिट, याच्यासाठी मी पेन्सिल वापरते. आधी आपल्याला जेवढ्या लांबलचक पट्ट्या काढलेल्या आहेत त्यांचा वापर करायचा आहे आणि नंतर मग आपण शेवटी शेवटी छोट्या पट्ट्या जोडणार आहोत. कारण होतं असं, दुपटं जोडता जोडता जर आपल्याला पट्टी भरपूर झाली तर ती शेवटी तसंही आपल्याला कापून टाकावी लागते. जास्त जोड येऊ नयेत या हिशोबाने मी इथे जेवढ्या लांब पट्ट्या आहेत त्या आधी जोडून घेणार आहे. ही अशी आपल्याला एक इथे बरोबर तिरकी रेघ आखून घ्यायची आहे. प्रोफेशनली करायचं असेल तर तुम्हाला रुलर घेऊन बरोबर फॉर्टी फाय डिग्रीचा अँगल म्हणजे पंचेचाळीस अंशांचा कोन इथे घ्यावा लागतो, पण एवढं प्रोफेशनली पण आपल्याला जायची काही आवश्यकता नाही. आता हे असं इथे जोडून घ्यायचं. इथे मी वर निळा दोरा वापरलेला आहे आणि आज मी जरा जोरात बोलते कारण माझ्या खिडकीच्या बाहेर जे गार्डन आहे त्या गार्डनमध्ये मुलं क्रिकेट खेळतायत आणि जोर जोरात ओरडतायत, तर माझा आवाज तुमच्यापर्यंत पोचावा या हेतूने मी इथे जरा आज मोठ्याने बोलत आहे. हे बघा, हे असं करून घ्यायचं. वाटलं तर तुम्ही याच्यावर नख फिरवून घेऊ शकता, परंतु नंतर इस्त्री करून घेतली तर जास्त चांगलं होतं, म्हणजे जास्त ते सुबक दिसतं. अशाच आपल्याला या सगळ्या पट्ट्या आता जोडून घ्यायच्या आहेत. ही अशी ठेवायची. आता मला सवय झालेली असल्यामुळे मला प्रत्येक वेळेला रेघ आखायची गरज नाही, परंतु मी तुमच्यासाठी म्हणून हे इथे दाखवते आहे. हे बघा, पुन्हा अशी रेघ आखून घेतली आणि इथे टीप मारली.
फक्त हे हे टोक या पट्टीला इथे वरती व्यवस्थित जुळेल याची खात्री करून घ्यायची आहे, म्हणजे टीप मारून घ्यायची आहे त्या रेघेवर. आणि इथे पाव इंचाचं मार्जिन सोडून हे कापून टाकायचं आहे. अशा पद्धतीने आता या सगळ्या पट्ट्या मी आधी जोडून घेते. मला अपेक्षित आहे की तुम्हाला हे आत्तापर्यंत समजलं असेल. समजलं नसेल तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. पुढचा कधीतरी दुपट्याचा गोठ लावायचा असेल त्यावेळेला मी पुन्हा तुम्हाला या पद्धतीने दाखवेन. आता बऱ्यापैकी माझ्या पट्ट्या जोडून झाल्या, पण तरीसुद्धा पुन्हा एकदा तुम्हाला मी शेवटच्या दोन पट्ट्या जोडताना दाखवते हे कसं करायचं आहे. आणि हे सांगायचं राहिलं की या दोन्ही पट्ट्या एकमेकांवर सुलट ठेवायच्या आहेत, म्हणजे दोन्ही सुलट बाजू दोनही पट्ट्यांची एकमेकांवर आली पाहिजे, अशा पद्धतीने ठेवायच्या. आणि बरोबर इथे अशी तिरकी रेघ आखून घ्यायची, जिथे ही वरची पट्टी संपते तिथून या कोपऱ्यापर्यंत, जिथे ही खालची पट्टी संपते तिथपर्यंत अशी तिरकी रेघ आखून घ्यायची आणि याच्यावर टीप मारून घ्यायची. हे बघा, या अशा जोडून घेतल्यामुळे आता ही लांबच्या लांब पट्टी माझ्याकडे तयार झाली. ही संपूर्ण दुपट्याला आपल्याला आता जोडायची आहे, परंतु त्या त्याआधी काय करायचं, एका टोकाला आपल्याला पुन्हा पंचेचाळीस अंशाच्या कोनात एक अशी तिरकी रेघ आखून तिथे टीप मारून घ्यायची आहे. इथे रेघ आखून घ्यायची आणि हा एवढाच भाग आपल्याला कापून टाकायचा आहे. आणि त्यानंतर मग इथे याला एक अशी टीप मारून घ्यायची. नुसती अशी फोल्ड करून टीप मारली तरी सुद्धा चालते. ही टीप कशासाठी हे मी तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगणार आहे. हे एवढं झाल्यानंतर ही पट्टी बरोबर अशी मधोमध दुमडायची आणि याला इस्त्री करून घ्यायची. हे बघा, ही अशी अशी सगळी ही पट्टी संपूर्ण दुमडून याला इस्त्री करून घ्यायची. ती इस्त्री करून झाल्यानंतर मग आपण पुढे कसं लावायचा हा गोठ ते बघू. हे बघा, इथे आता सगळी ही पट्टी मी व्यवस्थित मधोमध दुमडून याला इस्त्री करून आणलेली आहे. आता ही आपल्याला दुपट्याला जोडायची. त्यासाठी मी इथे तीन लेअरमध्ये एक दुपटं टाचण्या लावून इथे तयार केलेलं आहे आणि त्याला बाजूनी टिपा पण मारलेल्या आहेत. या टाचण्या मी आता काढणार नाही, संपूर्ण गोठ आपला लावून झाल्यानंतर मी ह्या टाचण्या काढणार. नाहीतर काय होतं, मध्ये मध्ये कुठेतरी असा घोळ येतो, कारण जेव्हा आपण ह्या चिंध्या जोडतो त्या चिंध्यांमधले कपडे जे असतात ते काही पातळ असतात, काही जाड असतात, जशा मिळतात तशा मी त्या जोडत असते, त्यामुळे हा घोळ येत असतो. आणि म्हणून मी टाचण्या लावून आधी घेते आणि मग बाजूने टीप मारून घेते, पण तरी सुद्धा संपूर्ण गोठ लावल्याशिवाय ह्या टाचण्या मी आता काढणार नाही. एवढ्या लांबीची जरी मी ही पट्टी काढलेली असली तरी सुद्धा ही आपल्याला नंतर कमी पण पडू शकते, त्यामुळे अजून थोडासा यातला तुकडा मी शिल्लक ठेवलेला आहे.
आपण आता ही तीन इंच रुंदीची पट्टी घेतलेली आहे, तर तीन इंच जवळजवळ आपल्याला इथे थोडीशी जागा सोडून मध्यापासून आणि इथून आपल्याला सुरुवात करायची आहे. इथून ही पट्टी जोडत आपल्याला चारही बाजूनी यायचं आहे. कोपऱ्याला आल्यानंतर काय करायचं हे मी तुम्हाला कोपऱ्यात पोचल्यानंतर सांगते. हे कडेचे सगळे जे एक्स्ट्राचे दोरे आहेत हे मात्र व्यवस्थित कापून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला त्याचा नंतर त्रास होऊ नये. आता हे असं ठेवायचं आणि एवढी जागा सोडून इथून आपल्याला टीप मारत यायचं आहे. सगळीकडे पाव इंचाचं शिलाई मार्जिन आवर्जून सोडायचं आहे आपल्याला. थोडंसं इकडनं घेऊ आपण आणि इथे थोडासा दोरा आपण घट्ट करून घेऊ. मी दुपटं उलटं केलेलं आहे, सुलट बाजू नाही, एवढं लक्षात घ्या. कोपऱ्यात आल्यानंतर म्हणजे कोपऱ्यात यायच्या आधीच थोडा वेळ काय करायचं, हा जो इथे बोट ठेवायचं आणि हा जो भाग आहे ना हा बरोबर असा कोनात दुमडायचा. जवळजवळ पंचेचाळीस अंशाचा कोन इथे तयार होतो. हे असं दुमडल्यानंतर हे असं दोन्ही बाजूनी बोटं ठेवून हे व्यवस्थित इथे असं दुमडून घ्यायचं, हे असं. आणि इथे हे असं ठेवल्यानंतर ही जी पट्टी आहे ही अशी फिरवायची. जोपर्यंत ही पट्टी फिरवत नाही तोपर्यंत हे खालचं बोट काढायचं नाही. आणि हे असं फिरवून पुन्हा हे व्यवस्थित असं नीट करून इथे आपल्याला टीप मारायची आहे. इथे आल्यानंतर सुई आत ठेवायची आणि दुपटं फिरवायचं. हे असं फिरवून घ्यायचं आणि पुन्हा पाव इंचाचं मार्जिन सोडून दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत आपल्याला यायचं आहे. हे बघा, असा कोन करून घ्यायचा आणि इथे बोट ठेवून ही पट्टी पुन्हा इथे अशी याच्यावर पाडायची अशी. आता इथे मला ही पट्टी कमी पडणार आहे, मग आता ह्याला मला जोड लावायला लागेल. मग तो कुठला लावायचा? आता हे जे राहिलेले काही छोटे छोटे तुकडे आहेत ते मी लावणार आहे. आता इथे मला कमीत कमी एक मीटर तरी पट्टी लागणार. मग त्याचा जोड आता कसा लावणार आहे तो मी तुम्हाला आता दाखवते. ही इथे मी संपवते.
या बघा, आता ह्या चार पाचच पट्ट्या माझ्याकडे शिल्लक आहेत. मग आता अशा वेळेला मी काय करणार, या पट्ट्या मला लागणार आहेत पूर्ण. मग हे असं जर मी करायला गेले, मगाशी तुम्हाला दाखवलं तसं, तर त्या केसमध्ये मला जास्त कपडा लागतो. म्हणून आता मी दुसरी आयडिया करणार आहे. जसं आपण ब्लाऊजला वगैरे करतो त्या पद्धतीने हे तिरकं कापून घ्यायचं आणि या पट्टीचा भागसुद्धा असा तिरका कापून घ्यायचा. आता याचा इकडनं घेतलाय तर याचा इकडनं घ्यायचा. ही उलटी आहे, ही सुलट आहे. ब्लाऊजला क्रॉस पट्टी लावतो ना त्या पद्धतीने. आणि आता हे एकमेकांवर ठेवून मी हे असं जोडून घेणार. अशा पद्धतीने केलं ना तर कपडा कमी लागतो, पण Professional पद्धतीने करायचं तर ही पद्धत आहे. आता या मी सगळ्या पट्ट्या जोडून घेते. हे बघा, आता नाईलाजास्तव मला हे छोटे छोटे तुकडे जोडावे लागले. मला वाटलं होतं हे पुरेल, पण ते पुरलं नाही. आता याला मला हे सगळे तुकडे इथे जोडून घ्यायचे. मग इथे सुद्धा आता मी काय करणार, ही अशी व्यवस्थित पकडणार आणि इथे सुद्धा याला एक असा तिरका कट देऊन घेणार असा. आणि आता यातल्या एका पट्टीला बरोबर उलट्या बाजूने मी तिरका कट देणार. आता याला इकडनं दिलाय, मग याला इकडनं देणार आणि हे दोन्ही तुकडे एकमेकांना जोडून घेणार. आता मी इस्त्री करणार नाही, कारण कॉटनचा कपडा असल्यामुळे मला दुमडायला फारसा त्रास होत नाही. फक्त ती एक पद्धत म्हणून मी तुम्हाला मगाशी तसं दाखवलं. या एवढ्या छोट्याशा कामासाठी आता काही फारशी इस्त्री करायला हवी असं नाही, कारण कपडा कॉटनचा आहे. आता हे असं ठेवून व्यवस्थित हे इथे जोडून घेणार. हे बघा, जोडताना मात्र थोडीशी काळजी घ्यावी लागते. आता हे बरोबर इथे असं दुमडायचं पुन्हा आणि आपला जी मगाशी प्रोसेस होती ती आता कंटिन्यू करायची. हे बघा, असे जास्त जोड आले की असा हा प्रॉब्लेम होतो. आता हा एवढा एवढा तुकडा पुन्हा कमी पडतोय. हा एक तुकडा आहे पण याची रुंदी कमी आहे. आता याला पण मला जोड लावायला लागेल. याला जोड लावून हे याला जोडावं लागेल. हे बघा, जेवढ्या पट्ट्या मिळाल्या तेवढा जोड लावून घेतला. आता हे आपली प्रोसेस आपण पुन्हा कंटिन्यू करू.
जोड लावलेले असले तरी फारसा फरक पडत नाही, पण शक्यतो आपण प्रत्येक वेळेला चेक करून घ्यायचं. माझ्या आधी ते जोड आला ना की हे असं दुमडायला पण कठीण जातं आणि जोडायला पण त्याहून कठीण जातं. आता इथे नंतर घोळ येणार आहे, पण आता त्याला इलाज नाही आणि याला मी इस्त्री पण केलेली नाही. जेवढं जमेल तेवढं फिनिशिंग करून मी हे आता जोडणार आहे. आता इथे आल्यानंतर काय करायचं, ही एवढी जागा आपण मोकळी सोडलेली असते, तर हा जो भाग आहे हा व्यवस्थित याच्यामध्ये घुसवायचा. आता इथे माझा हा कपडा थोडासा कमी पडतोय, परंतु जेव्हा लांबच्या लांब पट्टी असते ना, म्हणजे याच्यापेक्षा थोडीशी लांब पट्टी ठेवायची. आता हा माझा कपडा कमी पडतोय, मी इथे थोडीशी ॲडजस्टमेंट करते, पण ही लांब पट्टी ठेवायची इथपर्यंत, जेवढी आपण जागा सोडलेली असते तिथपर्यंत ही अशी वरून मोजून घ्यायची इथपर्यंत, आणि नंतर मग थोडीशी त्यातली कापून टाकायची. आणि साधारण जर तीन इंच जागा सोडलेली असेल तर कमीत कमी दोन इंच तरी ही पट्टी आली पाहिजे. आता माझ्या या केसमध्ये ते मला शक्य नाही, कारण माझ्याकडे आता यातला कपडा शिल्लकच नाही आहे, त्यामुळे मी आता ही ॲडजस्टमेंट कशी तरी करणार आहे. हे बघा, आता हे इथून पूर्ण ही जोडून घ्यायची. आता हा माझा गोंधळ झालेला असल्यामुळे पुन्हा एखाद्या दुपट्याला मी नक्कीच तुम्हाला अशा प्रकारे गोठ लावायला दाखवेन. आधी आपण दुपटं पूर्ण शिवून घेऊ आणि त्यानंतर मग आपण गोठ लावू. आणि हे केल्यानंतर जिथे आपण ही मोकळी जागा सोडलेली असते ती पण पूर्ण शिवून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने मी म्हणजे मला हा कपडा कमी पडला तरी इथे कुठेही मला प्रॉब्लेम आला नाही. हे बघा, हा बरोबर आत घुसला व्यवस्थित. आता वाटलं तर तुम्ही याच्यावरनं एक इथे टीप मारून घेऊ शकता, पण नाही टीप मारून घेतली तरी सुद्धा काहीही फरक पडत नाही. आता हे जे कोपरे आहेत ना, इथे कोपऱ्यात आपलं जाड झालेलं असतं, हे आपल्याला व्यवस्थित कापून घ्यायचंय, नाहीतर काय होतं जेव्हा आपण हे दुपटं वळवतो त्यावेळेला फिनिशिंगला प्रॉब्लेम येतो. हे एक्स्ट्रा कुठेही असेल हे असं जास्त तर सगळं कापून टाकायचं, फक्त शिलाई आपली कुठेही कापली जाणार नाही याची दक्षता घ्यायची. आणि हे व्यवस्थित सगळं कापून आता आपल्याला हा गोट उलटवायचा आहे. आता हे झाल्यानंतर हे आपल्याला आता व्यवस्थित उलटवायचंय सगळ्या बाजूने. हे बघा, आणि एखाद्या टोकदार किंवा स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने हे आपल्याला ही टोकं पूर्णपणे आता बाहेर काढायची आहेत, ही कोपऱ्यावरची. शक्यतो स्क्रूड्रायव्हर वापरायचा, कात्री शक्यतो वापरायची नाही, कारण कात्रीमुळे काय होतं, कात्रीच्या टोकामुळे तिथे फाटू शकतं. आणि हे असं व्यवस्थित पकडून आपल्याला अगदी कडेने आधी टीप मारून घ्यायची आणि नंतर मग वरती टीप मारायची आहे. हे बघा किती छान फिनिशिंग येणार आहे आता या गोठाचं. आणि याच्यासाठी मी तो खाली पांढरा दोरा लावलेला आहे, कारण ही बाजू पांढरी आहे, वरती निळा दोरा येईल, खाली पांढरा दोरा येईल. आता हे व्यवस्थित मी शिवून घेते आणि तुम्ही बघू शकता नंतर मग मी तुम्हाला फायनल लुक सगळ्यात शेवटी दाखवते. हे बघा आता मी ही चारही बाजूनी असं दुमडून टीप मारून घेतली. आता आपल्याला इथे पण टीप मारायची आहे. मग त्यासाठी काय करायचं, आपली या कोपऱ्यात सुई आलेली आहे, हे असं पकडायचं आणि इथे व्यवस्थित पकडून हे बघा इथे सुई आत ठेवायची आणि इथून पुन्हा टीप मारत यायचं. इथे आल्यानंतर पुन्हा थोडीशी सुई वर घ्यायची आणि ह्या कोपऱ्यातनं पण टीप मारून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे आपल्या आता या दुपट्याला संपूर्ण गोठ लावून झालेला आहे. मी तीन इंच रुंदीची पट्टी घेतल्यामुळे छत्रीचा जो या बाजूचा जो हा भाग आहे ना, हा इकडचा, हा थोडासा त्याच्या कडेने हा गोठ आलेला आहे, परंतु अडीच इंच रुंदीचा घेतला असता तर कदाचित ते व्यवस्थित झालं असतं.
हे बघा, परंतु गोठ किती छान आणि सुबक आलेला आहे तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी आता मागच्या बाजूनी पण दाखवते आणि मागच्या बाजूनी पण किती छान फिनिशिंग आले ते पण तुम्ही बघू शकता. हे बघा, ही मागची बाजू आहे. आता एवढं डिटेलमध्ये दाखवून सुद्धा तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आपण हवं तर पुढच्या दुपट्याला पण अशाच पद्धतीने गोठ लावू, ज्यामुळे तुमच्या ते अजून छान पद्धतीने लक्षात येईल. तर एकंदरीत आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, हे जे मोराचं दुपटं बनवलं होतं ना त्याला पण मी त्याच पद्धतीने गोठ लावलेला आहे. हा गोठ किती छान आला आहे आणि किती छान दिसतोय बघा. याची पण मागची बाजू तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारचं फिनिशिंग दुपट्यांना आलं तर दुपटी किती छान दिसतात. अशा प्रकारची दुपटी किंवा अशा प्रकारचे नवनवीन डिझाईनची दुपटी तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मला वर दिलेल्या नंबरवर मेसेज टाकू शकता. हे असं तीन लेयरचं किंवा चार लेयरचं जर दुपटं असेल तर मी तीनशे रुपये फ्री डिलिव्हरीमध्ये भारतात कुठेही पाठवते. तर हवं असेल तर मला नक्की त्या वरच्या नंबरवर मेसेज करा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला बघायला मिळतील. आता आपण भेटू अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.